मित्रांनो, गुरु कोणाला करावे, गुरु करावे की नाही आणि गुरु केल्याने काय होते? नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला गुरु का करावे, कोणाला करावे आणि गुरु केल्याने काय होते. तसं तर गुरु आपण करत नाही, आपण गुरु प्रत घेत असतो, आपण त्यांचे शिष्य होत असतो. कारण गुरु ते असतातच, फक्त आपण शिष्य होत असतो. गुरु कधीही करत नाही, फक्त आपण शिष्य होत असतो. परंतु लोकांच्या म्हणण्यानुसार गुरु का करावे, गुरु कोणाला करावे आणि गुरु केल्याने काय होते? पहिल्या प्रश्नाचे उत्तर बघूया की गुरु कोणाला करावे. तर मित्रांनो, गुरु तुम्ही तुमच्या विश्वासाला करा. तुमचा विश्वास कुणावर आहे, तुम्हाला कोण मार्गदर्शन करतंय, तुम्हाला कोण चांगले सल्ले देत आहेत, मग ते तुमचे आई वडील असतील, तुमचे वडीलधारी मंडळी असतील, तुमचे गुरुजन असतील, तुमचे शिक्षक असतील किंवा तुमचे गुरु परब्रह्म परमज्ञानी स्वामी महाराज असतील, दत्त गुरु असतील किंवा तुमच्या ज्याही देवावर, ज्याही गुरुवर श्रद्धा असेल, विश्वास असेल, त्यांच्या मार्गदर्शनाने, त्यांच्या प्रार्थनेने तुमचे जीवन सफल होत असेल, तुम्हाला असं वाटत असेल की यांच्या म्हणण्यानुसार किंवा यांच्या शब्दांनुसार माझे जीवन चांगले होत आहे, यांच्या सेवेने माझे जीवन चांगले होत आहे किंवा यांच्या मंत्र जपाने मला आनंद मिळतो, समाधान मिळतं, शांतता मिळते, तुम्ही त्यांना गुरु करा. नाहीतर तुमच्या आई वडिलांना, वडीलधारी मंडळींना, शिक्षकांना गुरु करा, स्वामींना गुरु करा, दत्त महाराजांना गुरु करा. आता गुरु करावे की नाही करावे? तर मित्रांनो, तुम्ही मनापासून विचार करा की तुम्हाला गुरु का करायचे आहे. गुरु केल्याने आपल्याला काही गोष्टींचे पालन करावे लागते, मांसाहारापासून लांब राहावे लागते, व्यसनापासून लांब राहावे लागते, वाईट विचारांपासून लांब राहावे लागते, कोणाचे वाईट चितायचे नाही, कोणाबद्दल वाईट बोलायचे नाही, वाईट गोष्टींपासून लांब राहायचे असतं. या गोष्टी जर आपल्याकडून होत असतील तर आपण नक्कीच गुरु करावे. कायमस्वरूपी त्या सोडायच्या असतात. असं नाही की 1 महिना, 2 महिने, 3 महिने असं नसतं, कायमस्वरूपी सोडायच्या असतात. आणि गुरु न करताही आपण त्या गुरुची सेवा करू शकतो. स्वामी म्हणत नाही की मला गुरु कराच तुम्ही किंवा माझे शिष्य व्हाच तुम्ही, स्वामी कधीच बोलत नाही. आपण फक्त नित्यनियमाने, विश्वासाने, मनोभावाने त्यांची सेवा करायची असते. कारण गुरु आपण जेव्हा करू, आपण जेव्हा त्यांचे शिष्य होऊ तेव्हा पण स्वामी तेवढेच प्रसन्न होतील आणि आपण त्यांची सेवा करू तरी स्वामी तेवढेच प्रसन्न होतील. फक्त आपला विश्वास कोणावर आहे, कशासाठी आहे, आपल्याला काय हवं आहे हे आपण बघायचं आहे. गुरु केल्यानंतर, गुरुपद घेतल्यानंतर जर त्या नियमांचे पालन होत असेल तर नक्कीच आपण त्यांचे शिष्य होऊ शकतो. आता गुरु केल्याने काय होते? तर गुरु केल्याने नक्कीच आपले जीवन सफल होते, आपल्याला मार्गदर्शन मिळते आणि प्रत्येक संकटातून, प्रत्येक अडचणीतून आपले गुरु आपल्याला बाहेर काढतात. किंवा आपण जेव्हा कोणती समस्या घेऊन गुरूंसमोर जातो तेव्हा एक शक्ती, एक ताकद आपल्याला गुरुकडून मिळते. म्हणून गुरु करावा. तुम्ही सुद्धा गुरु केला असेल किंवा करायचा असेल तर मनापासून तो करायचा, मनापासून त्यांचे शिष्य व्हायचे, नियमांचे पालन करायचे, त्या गोष्टींचे पालन करायचे, जीवन नक्कीच सफल होते. श्री स्वामी समर्थ.